सदलगा शहराजवळील दूधगंगा नदी पुलावर पुराचे पाणी आल्याने आंतरराज्य वाहतूक पूर्णपणे बंद. कर्नाटक महाराष्ट्राचा दळणवळण संपर्क तुटला. चिकोडी तालुक्यातील सदलगा शहराजवळून वाहत असणाऱ्या दूधगंगा नदीला मोठा पूर आला असून सदलगा बोरगाव मार्गे महाराष्ट्रात होणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. त्यामुळे कर्नाटक व महाराष्ट्राचा वाहतूक संपर्क तुटला आहे. या मार्गावरील आंतरराज्य बस सेवा पूर्णपणे बंद झाली असून इतर वाहनेही अन्य मार्गाने जात आहेत. सदलगा शहर परिसरातील शेरी भाग, होंडा भाग, कमत भाग, पठारमाळ भाग, कंठी भाग या सर्व भागातील शेतमळ्यामध्ये पुराचे पाणी शिरले असून शेतकरी बांधवामध्ये महापुराची भीती पसरली आहे. त्याचबरोबर सदलगा, जनवाड, बोरगाव, मलिकवाड, एकसंबा या गावाच्या नदीकिनारी पूर परिस्थिती निर्माण झाली असून सर्वसामान्य नागरिकांमध्ये व शेतकऱ्यामध्ये पुराची धास्ती वाढली आहे. सदलगा शहरातील केंद्रीय जल आयोगाकडून प्रसार माध्यमांना मिळालेल्या माहिती अन्वये गेल्या 24 तासात तब्बल 5.8 मिलीमीटर इतका पाऊस झाला असून दूधगंगा नदीतून 39,070 क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू असून पाण्याची पातळी 536.860 इतकी आहे. आज पाण्याची पातळी 4 फुटाने वाढल्याने केंद्रीय जल आयोगाने प्रसारमाध्यमांना सांगितले. चिक्कोडी तालुक्यातील शासकीय यंत्रणा पूरपरिस्थिती हाताळण्यासाठी पूर्णपणे सज्ज असून संबंधित नदी किनाऱ्यावरील शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना वेळोवेळी सतर्कतेच्या सूचना देण्यात येत आहेत. नदी किनाऱ्यावरील शेतकऱ्यांनी आपापली जनावरे सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केले असून त्यांचा चाऱ्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. नदीकिनारी असणारी सर्व गवती कुरणे पाण्याखाली गेल्यामुळे गवताचा प्रश्न अत्यंत गंभीर झाला आहे. त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांना निवारा शोधण्याची ही तातडीची गरज भासू लागली आहे. एकंदरीत या महापुराने शेतकरी वर्ग चिंताक्रांत झाला आहे. सदलगा शहर प्रतिनिधी ग्रामदेवतासाठी अण्णासाहेब कदम.